हा ठराव पास झाला आणि चीनने याला विरोध केला नाही, व्हेटो दिला नाही, तरीसुद्धा एक गोष्ट मात्र आपल्याला ध्यानात ठेवावी लागेल की लगेच अझहर महमूदचा असर पाकिस्तानमधनं कमी होणार नाही. जैश ए मोहम्मदवर त्याची पकड चालूच राहील. पाकिस्तान इंटरपोलला मदत करतं की नाही याच्यावर अवलंबून राहील आहे. आणि पाकिस्तानचा जो पास्ट ट्रॅक रेकॉर्ड आहे तो लक्षात घेता पाकिस्तान हे करणार नाही, कारण अजून त्यांनी हाफिज सईदलाच अटक केलेली नाही आहे, अमेरिकेने त्याला आतंकवादी म्हटल्यानंतर सुद्धा. त्यामुळे हा प्रलंबित प्रश्न राहील असं मला वाटतं.
पाकिस्तानच्या अतिरेकी कारवायांना पाकिस्तानचा आर्मी आणि I S I यांचा भरभक्कम पाठिंबा राहिलेला आहे. पाकिस्तानच्या आर्मीतील काही लोक प्रत्यक्ष दहशतवादी संघटनेशी संबंध ठेवून आहे आणि म्हणून जरी आपण मौलाना मसूद अझहरला आपण जरी आंतरराष्ट्रीय दहशतवादी गुन्हेगार यश डिक्लेअर करण्यात युनोकडनं ह्या अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड यांच्याकडनं जरी आपल्याला मदत मिळाली आणि जाहीर जरी झाला तरी पाकिस्तानच्या अतिरेकी कारवाया थांबतीलच का, हा मोठा गहन प्रश्न आहे. तर त्याला उत्तर मला नाही असं नाईलाजानं द्यावं लागेल, कारण पाकिस्तानचं सगळं राजकारण जरी नामधारी पाकिस्तानला लोकशाही तिथे म्हणतो आपण, परंतु आजही तिथे पाकिस्तानच्या लष्कराच्या ताब्यात सगळी तिथे लोकशाही आहे.